नमस्कार मित्रांनो, पोल्ट्री मेड इझी मध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट ऐकलीच असेल की माणूस हा माणसाच्या चुकांमधूनच खूप काही शिकतो. तर मित्रांनो, मी हिवाळ्याच्या स्टार्टिंगला अशीच एक चूक केली आणि त्या चुकीपासून मी जे काही शिकलो तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हिवाळ्याच्या स्टार्टिंगला production ninety five ninety six percent पीकवर असताना थंडीमुळे प्रोडक्शन दहा दहा वीस वीस अंडे कमी व्हायला लागलं. मी इतर फार्मरकडे चौकशी केली, डॉक्टरकडे चौकशी केली, तर डॉक्टरनी तेच सांगितलं, वेदर आहे तर वेदरमुळे थोडाफार अंडे कमी होणं साहजिक आहे. मीही ते ग्राह्य धरलं आणि ते ग्राह्य धरल्यानंतर मित्रांनो असेच दहा दहा वीस वीस अंडे दहा दहा वीस वीस अंडे करून करून जे माझं one sixty eight tray one sixty nine tray निघत होते ते माझे वन फिफ्टी एट ट्रेपर्यंत आले. वन फिफ्टी ट्रेजवर प्रोडक्शन आल्यावरती माझ्या असं लक्षात आलं की नाही, हा फक्त हिवाळ्याचाच फॉल्ट असू शकत नाही, ऋतूमुळे इतका ड्रास्टिक चेंज पॉसिबल नाही, आता इन्व्हेस्टिगेशन शिवाय पर्याय नाही. तर मग शेडमध्ये आल्यानंतर थरोली सगळं इन्व्हेस्टिगेट केलं की बर्ड कसा आहे, बर्डचा कोंब कसा आहे, म्हणजे बर्डचा तुरा कसा आहे, बर्डचे डोळे कसे आहेत, बर्डचं बॉडी वेट घेतलं. त्यानंतर जी खालची बीट होती ती खालची बीट बघितली. मला बीटमध्ये थोडासा डिस्टर्बन्स दिसला, म्हणजे मला थोडीफार लूज ड्रॉपिंगचे बर्ड्समध्ये दिसलं. त्यानंतर मी बर्डचं वेट केलं. बर्डचं वेट केल्यानंतर असं आढळलं की बर्डचं वेट थोडं कमी झालं. मग असं लक्षात आलं की हो, ह्या ज्या लूज ड्रॉपिंग आहे ह्या लूज ड्रॉपिंगमुळेच आपलं प्रोडक्शन कमी होत आहे आणि बर्डचं वेटही कमी होत आहे. त्या लूज ड्रॉपिंगमुळे मी ॲडॉन पोल्ट्री मॅक्स हे विरबॅकचं गट स्टेबिलायझर वापरलं. मला त्याचाही इतका खास रिझल्ट आला नाही. One fifty seven one fifty eight ट्रेवरती production फक्त स्टेबल झालं, पण प्रोडक्शन काही वाढत नव्हतं. ॲडॉन पोल्ट्री मॅक्स देऊनही बर्डला फरक पडला नाही, बर्डची लूज ड्रॉपिंग काही थांबली नाही. मग मी बर्डला ब्युट्रिक ॲसिड दिलं. ब्युट्रिक ॲसिड हे एक गट हेल्थ रेग्युलेटर आहे. ते दिल्यानंतर पक्ष्यांना बराच फरक पडला. पक्ष्यांच्या प्रोडक्शनही प्रोडक्शनमध्येही बराच फरक जाणवला. पक्षी वन फिफ्टी एट पासून वन सिक्स्टी फोर ट्रेजवर पोहोचला आणि आता माझं प्रोडक्शन मेंटेन आहे. वन सिक्स्टी नाईन ट्रेज माझे रोज प्रोडक्शन निघतं आहे. आणि पक्ष्यांचं तुम्ही बर्डची हेल्थ बघा, बर्डची हेल्थ पण एकदम ओके आहे. पंधराशे सोळाशे सतराशे ग्राम आता पक्ष्यांचं वे वजन आहे. पक्षी थर्टी फाईव्ह वीकचा आपला हा बर्ड आहे. तर मित्रांनो, एकंदरीत सांगायचं असं की ज्याही वेळेस हिवाळ्यामुळे प्रोडक्शन डाऊन होतं त्यावेळेस आपण काय म्हणतो, हिवाळा आहे, प्रोडक्शन डाऊन थोडंफार दोन तीन टक्के होतंच. आणि आपल्यातल्या बऱ्याच जणांचं प्रोडक्शन हे दोन तीन पर्सेंटने तरी हिवाळ्यात डाऊन झालेलंच असेल. मग मित्रांनो, हिवाळा ब्लेम न देता आपण अशा कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो त्यामुळे हे प्रोडक्शन स्टेबल राहील. मित्रांनो, डॉक्टर बोलले होते की एकशे दहा ग्राम तुम्ही फीड देताय, तेच फीड वापरून तुम्ही एकशे पंधरा ग्राम न देता द्या, तेही बरोबर आहे, काय हरकत नाही. पण मित्रांनो, त्याने आपली एक्स्ट्रा फीड कॉस्ट वाढते. म्हणून मित्रांनो, जे शेडमधलं टेम्परेचर आहे ते हिवाळ्यात अठरा ते चोवीस डिग्री सेल्सिअस पर्यंत मेंटेन करा.
अठरा डिग्री सेल्सिअसच्या खाली मित्रांनो टेम्परेचर जर गेलं, एक डिग्री सेल्सिअससाठी तुम्हाला दोन ते तीन ग्राम एक्स्ट्रा फीड टाकावं लागणार आहे. शेडमधील टेम्परेचर कंट्रोल करा, साईडचे पडदे खाली घ्या. जर साईडचे पडदे खाली घेऊनही शेडमधील टेम्परेचर मेंटेन होत नसेल तरच फीडमध्ये थोडीफार मक्का वाढवून द्या. मक्का यासाठी की मक्का हा लेअर फीडचा मेन एनर्जी सोर्स असतो आणि तो दिला की एनर्जी वाढून जाते आणि जेवढा एनर्जी ड्रॉप थंडीमुळे झालेला असतो तो कव्हर होतो आणि पक्षी स्टेबल राहतो. हा अनुभव माझा सांगून मी इथे थांबतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आमच्या चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.